मस्त अशा भाकरी बनवून झाल्यात. आता आपण आज मस्तपैकी घोळाण्याची भाजी बनवूया. तर काही जणांना gholana हा शब्द माहिती नसेल तर ही harabharyachi bhaji आहे, जी फुलं आली की तोडायला येते आणि त्याचे शेंडे खोडून आणले जातात आणि ते वाळवूनसुद्धा त्याची भाजी बनवली जाते. तर घोळाण्याची भाजी म्हणजेच आपल्या harabharyachi bhaji अशी झाडून घ्यायची, जेणेकरून माती असेल, आळी असेल तर ते निघून जाते. तर बघा अशी सर्व भाजी दोन ते तीन वेळा झाडून घ्यायची व्यवस्थित. Smita Recipes आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे सर्व भाजी मी व्यवस्थित झाडून घेतलेली आहे आणि थोडीशी माती बघा आपल्या भाजीला होतीच. ही भाजी धुतली जात नाही, अशीच डायरेक्ट बनवली जाते. धुतल्यानंतर सगळा तिचा आंबटपणा जातो, त्यामुळे ही भाजी धुवायची नसते. तर इथे सर्व भाजी व्यवस्थित माझी दोन ते तीन वेळा झाडून झालेली आहे. तर भाजीच्या फोडणीसाठी इथे मी लसूण आणि मिरची चिरून लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण बघा असं या पद्धतीने मी अगोदर सो सोलून ठेवते, जेणेकरून माझ्या गडबडीच्या कामाला मला तो पटकन उपयोग पडतो. तर इथे भाकरीच्याच तव्यात मी तेल घालून घेतलेले आहे. आता लसूण आणि मिरची छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. लसूण छान लाल लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा इथे कॅमेरा खूप हलत होता कारण की मी हाताने शूट केलेला आहे, कारण की ऐन टायमिंगलाच माझं स्टँड जे मोडलेलं आहे त्यामुळे मी हातानेच इथे शूट करत होते, त्यामुळे थोडासा आपला कॅमेरा असा हलत आहे. तर बघा इथे छान मी लसूण आणि मिरची परतून घेतलेली आहे. छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आणि त्यामध्ये ही घोळण्याची भाजी आपल्याला घालून घ्यायची. तर बघा एक दोन मिनिट झाल्यानंतर छान आपला लसूण आणि मिरची लाल झालेली आहे. आता ह्याच्यात मी घोळण्याची भाजी घालून घेते. बघा भाजी ही कोरडी असते त्यामुळे तिला लवकर पाणी सुटत नाही आणि काय होतं, मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्याला पाण्याचा शितोडा द्यायचा आहे, म्हणजे भाजी छान शिजली जाते आणि तिचा आंबटपणाही कमी होत नाही. खूप छान मस्त टेस्टी अशी भाजी लागते, आंबट तिखट. बघा भाजी घालून घेतल्यानंतर छान व्यवस्थित ती परतून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची. अगोदर मी हाताच्या साह्याने अशी भाजी छान हलवून घेतली. आता उलथन्याच्या साह्याने ती व्यवस्थित सगळं ते मसाला जे आहे आपला तो भाजीला लागला पाहिजे. छान भाजी अलटीपलटी करून घ्यायची. तर भाजी सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी ह्याच्यात पाण्याचा शितोडा दिलेला आहे. मीठसुद्धा चवीनुसार मी घालून घेतलेलं आहे. मीठ घालून घ्यायचं आणि नंतर थोडासा पाण्याचा शितोडा आपल्याला ह्याला देऊन घ्यायचा आहे. बघा इथे भाजी छान व्यवस्थित मिक्स झाली. आता मी ह्याच्यात मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. भाजी शिजून हेच कमी दिसते, भाजी शिजल्यानंतर ते अशी चिमरून जाते ना, शिजते ना, त्यामुळे ती कमी होते. त्यामुळे मीठ प्रमाणानुसार अगोदर कमीच घालायचे, तुम्ही नंतर टेस्ट करून सुद्धा मीठ घालू शकता. तर बघा मीठ घातल्यानंतर सगळं मी व्यवस्थित हलवून घेतलं आणि पाण्याच्या थोडासा हाताचा शितोडा मारून घेतला आणि मस्त अशी भाजी झाकण न ठेवता मी शिजू दिली.
घोळाण्याची म्हणजेच harabharyachi bhaji ही आपल्याला वर्षातून एकदाच मिळते, त्यामुळे काय केलं जातं, ही भाजी खुडली जाते, छान वाळवली जाते आणि नंतर त्याची पातळ अशी भाजी बनवली जाते. तीसुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा इथे पाण्याचा शितोडा मी घालून घेतलेला आहे आणि भाजी छान शिजवून घेतलेली आहे. खूप छान, माझ्या खूप आवडीची भाजी आहे आणि आमच्या घरात सर्वांनाच खूप आवडते आणि आम्ही ही भाजी दरवेळेस नक्की बनवतो. आणि बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात मी harbhara दाखवलेला आहे. स्पेशल भाजीसाठी आम्ही हरभऱ्याचे दोन सारे मक्याच्या साईडने लावलेले होते. तर भाजी आपली छान आता खुडून झालेली होती. म्हटलं आज ताजी ताजी भाजीची मस्त घोळण्याची रेसिपी दाखवावी. gholana हा शब्द खूप जणांसाठी नवीन असेल, कारण की हा जुना शब्द आहे. जुनी माणसं म्हणायची घोळण्याची भाजी करायची, खुडून आणायची. आता हा शब्द जुना झालेला आहे. काही जणांच्या समोर हा शब्द घेतला तर त्यांना माहिती पण नसतं घोळण्याची भाजी म्हणजे काय असतं. तर बघा इथे छान भाजी आम्ही शिजवून घेतलेली आहे. पाणी बघा, मीठ घातल्यामुळं पाणी ह्याला सुटलेलं आहे आणि पाणी छान आटेपर्यंत भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मला कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा की gholana शब्दाबद्दल तुम्हाला माहिती होते का. तर इथे मस्त अशी आपली घोळाण्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.